नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. उल्हासनगरमध्ये स्लॅब कोसळला आणि एका महिलेचा मृत्यू झालाय. आठ जण जखमी सुद्धा झालेत. मेमसाब इमारतीचा स्लॅब कोसळला आणि स्लॅब तळमजल्यावरच्या दवाखान्यावरती कोसळला आणि यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय आणि काही जण जखमी झालेत. आठ जण यामध्ये जखमी झालेत आणि उल्हासनगरमधला हा सगळा प्रकार आहे आणि दृश्यामध्ये आपल्याला दिसतंय स्लॅब कोसळल्यानंतर तळमजल्यावरती जो दवाखाना होता तिथेच हा कोसळला. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. अजय शर्मा आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. अजय, कधीची घटना?
साधारण अडीच वाजताची ही घटना आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर तीन येथे शिवाजी चौक परिसरात ही बिल्डिंग आहे. मेम साहेब या बिल्डिंगचं नाव आहे आणि या बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावर फ्लोरिंगचं काम चालू होता. त्या फ्लोरिंगचं काम चालू असताना स्लॅब कोसळला, पहिल्या मजल्यावर कोसळला आणि पहिल्या मजल्यावरचा जो खाली ग्राउंड फ्लोअरवर दवाखाना होता त्या दवाखान्याचा दवाखान्यावर या सर्व लोड कोसळल्यानंतर दवाखान्यामध्ये सध्या त्यावेळेस आठ ते नऊ लोक पेशंट होते, ते उपचार घेत होते. त्याच वेळेला हा स्लॅब कोसळला आणि त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. सध्या बचाव कार्य सुरू आहे युद्ध पातळीवर आणि अजून किती लोक आतमध्ये अडकलेले आहेत हे आता सध्या थोड्या वेळात कळेल. सध्या बचाव कार्य सुरू आहे.
बरोबर. तर अजय, ज्या प्रकारे हे मदत कार्य चालू आहे, कोणकोणत्या टीम्स तिकडे दाखल झाल्यात, स्थानिक सुद्धा असतील, काय आजूबाजूला आहे, कशा पद्धतीनं हे बचाव कार्य सुरू आहे?
हा सर्व गजबजलेला परिसर आहे. स्टेशन रोड आहे, हा शिवाजी चौक बाजूलाच आहे. अख्खा मार्केट परिसर आहे. या परिसरामध्ये एक मेकन एक एक बिल्डिंग दुसऱ्या बिल्डिंगचा जस्ट एकदम जागाच नाहीये, म्हणजे खूप कमी जागा आहे. हे असे बिल्डिंग या परिसरामध्ये आहेत आणि आता सध्या पोलीस, फायर ब्रिगेड आणि पालिकेचे कर्मचारी हे सध्या हजर आहेत आणि बचाव कार्य सुरू केलेलं आहे.
बिलकुल बिलकुल अजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स घेत राहूच. मात्र उल्हासनगरमध्ये मेमसाब नावाच्या इमारतीचा स्लॅब कोसळला आणि त्यानंतर एक महिला यामध्ये मृत पावली, आठ जण जखमी झालेत, बचाव कार्य सुरू आहे.